नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत काळी मिरी मटण फ्राय. काळी मिरी मटण फ्राय करण्यासाठी आपण घेतलेला आहे एक किलो मटण, बडीशेप, जिरे, काळी मिरी, आल्याचा तुकडा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू, मिरची, कांदा, तूप, चवीनुसार मीठ, तेल. फ्रायसाठी लागणारे मसाले धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला. आपण आता मटण धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. आपण आता मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी घेतलेले आहे दोन चमचे मिरे, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप. आपले मिरे, जिरे आणि बडीशेप भाजून झालेली आहे, ते आपण ताटामध्ये काढून घेऊ. पण आता उभा कांदा कापून घ्यायचा आहे. आपण आता तीन चार हिरव्या मिरच्यांना उभे चीर देऊन घ्यायचे आहे. आपला स्पेशल भाजलेला मसाला आपण आता त्याची पूड करून घेत आहे. आपली पूड तयार झालेली आहे. आपण आता ती वाटीमध्ये काढून घेऊ. आपण आता चुलीवर कुकर ठेवून घ्यायचा आहे. तेल टाकून घ्यायचं थोडंसं. तेल तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, सात आठ कढीपत्त्याचे पानं आणि बारीक उभा चिरलेला कांदा टाकून चांगलं परतून घ्यायचे. कांदा छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतेपर्यंत आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची एकत्र दळून घ्या, वाटून घेणार आहे. आपली आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट तयार झालेली आहे. आपण ती काढून घ्यायची आहे एका वाटीमध्ये, कारण आपण कोणतेच मसाले वापरलेले नाही आहेत काळी मिरी सोडून, म्हणून आपण हे त्याच्यामध्ये आलू ल-, आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट मिक्स करतोय. आपण आता स्वच्छ धुवून ठेवलेलं मटण टाकून घ्यायचंय कुकरमध्ये.
आलं लसूण हिरवी मिरची दळलेली पेस्ट, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आपण आता हे पाणी सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचे. आपण गरम केलेलं पाणी थोडंसं टाकून घ्यायचे. अर्धा तांब्या टाकलेले. आता आपण कुकरचं झाकण लावून तीन चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपण आता कुकरचं झाकण लावून घ्यायचे, तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. आपल्या कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता कुकर खाली उतरून घेऊ, थोडा वेळ थंड होऊन देऊ आणि मग खोलू. आपला कुकर थंड झालेला आहे. आपण आता कुकर खोलून घेऊ. हे पहा, आपलं मटण छानपैकी शिजलेलं आहे, पण त्याच्यात थोडंसं पाणी आहे, त्याच्यामुळं ते पाणी आटेपर्यंत आपण आता परत चुलीवर ठेवून ते पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचे. मटण शिजत आलेले, आपण त्याच्यावर तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि ही पूड तयार केलेली आपण ती टाकून घ्यायची आणि ते सर्व एकत्र करून छानपैकी थोडा वेळ शिजवून द्यायचे. आपलं आता पाणी पूर्ण आटून गेलेले आहे. आपण आता कुकर खाली उतरून घ्यायचं आहे आणि आपण आता त्याला तुपाची फोडणी देणार आहोत. तडका म्हणतात त्याला. आपण आता तुपाचा तडका देत आहोत.
तर तुपाचा तडका दिल्यानंतर अजून छान वास यायला लागला. आता त्याच्यावर आपण अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा आपलं मटण कसं तयार झालेलं आहे. मिरी फ्राय मटण, काळी मिरी मटण फ्राय आपलं तयार झालेलं आहे. आपण आता ते बाउलमध्ये काढून घ्यायचे. काळी मिरी मटण रेसिपी आपली तयार झालेली आहे. आपल्याला आवडल्यास आपण करून बघू शकतात. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.